पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि Vinod Tawde. महाराष्ट्रात भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे स्पर्धक असलेले सगळेच नेते हे पटावरून बाजूला झाले होते. मुंडेंचा पराभव झाला, बावनकुळे आणि तावडेंचं तिकीटही कापलं गेलं. तेव्हापासून अनेक दिवस हे तिन्ही नेते राजकीय वनवासात गेले. भाजपमध्ये राजकीय वनवास संपवायचा असेल तर हवा असतो तो संयम आणि जोडीलाच निष्ठाही. चंद्रशेखर बावनकुळे यांचा वनवास संपायला 2022 उजाडावं लागलं. त्यानंतर ते विधान परिषदेवर आमदार झाले आणि नंतर महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्षही झाले. पंकजा मुंडे यांनी संयम दाखवला, निष्ठा दाखवली, मात्र जाहीरपणे भाष्य करायची त्यांनी एकही संधी सोडली नव्हती. त्यामुळे कदाचित त्यांचा वनवास संपण्यासाठी 2024ची लोकसभा निवडणूक उजडावी लागली. मात्र या दोघांच्याही तुलनेत Vinod Tawde यांचा वनवास हा लवकर संपला. त्यांची आधी भाजपच्या राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती झाली, नंतर राष्ट्रीय सरचिटणीस झाले. बिहार, चंदीगड इथले ते निवडणुकीचे इन्चार्जही झाले. राजकीय वनवास संपवून पुन्हा केंद्रस्थानी येत तावडेंनी राष्ट्रीय स्तरावरती आपली ओळख निर्माण केली आणि हेच तावडे आता भाजपचे बॉस होण्याच्या मार्गावर आहेत. भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा यांची पक्षाध्यक्ष म्हणून मुदत संपत आलेली आहे. शिवाय मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थानही देण्यात आले. त्यामुळे आता नव्या पक्षाध्यक्षाचा शोध सुरू झालाय. आतापर्यंत धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव, शिवराज सिंह चौहान अशा ज्येष्ठ नेत्यांची नावं अध्यक्ष म्हणून चर्चेत आली होती. मात्र यांचाही मोदींच्या मंत्रिमंडळात समावेश झालाय. त्यामुळे आता नवा अध्यक्ष कोण असणार या माध्यमांमधील चर्चांमध्ये तावडेंचं नाव हे समोर आलंय. तर नवा होणारा राष्ट्रीय अध्यक्ष हा साहजिकच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विश्वासातील असणार आहे हे नक्की आहे. याशिवाय त्यांची देशभरातील राजकारणावरती पकड पाहिजे आणि या समीकरणात सध्या भाजपचे देशपातळीवरून चार नावं चर्चेत आलेली आहेत. यामध्ये सुनील बन्सल, Vinod Tawde, ओम माथुर आणि के लक्ष्मण या नेत्यांचा विचार केला जात असल्याचं समजून येते. तर पाहूयात या चारही नेत्यांमध्ये नेमकी कुणाची काय स्ट्रेंथ आहे आणि पक्षाध्यक्ष होण्यासाठी नेमकं कुणाचं नाव आघाडीवर आहे याबद्दल सविस्तरपणे. आता भाजपच्या पक्षाध्यक्ष पदासाठी सगळ्यात जास्त आघाडीवर असलेलं नाव आहे ते म्हणजे सुनील बन्सल यांचं. बन्सल हे सध्या सरचिटणीस आहेत. त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये रणनीतीच्या आखणीमध्ये अमित शहांसोबत काम केले. याशिवाय पश्चिम बंगाल, तेलंगणा आणि ओडिशा या राज्यांचं त्यांनी प्रभारी पद सुद्धा सांभाळलेलं आहे. तर हे तिन्ही राज्य भाजपसाठी अवघड मानली जात होती, पण त्यानंतरही त्यांनी या राज्यात भाजपची कामगिरी उंचावलेली आहे. ओडिशामध्ये तर भाजपने सत्ता काबीज केली. तेलंगणामध्ये सुद्धा गतवेळीपेक्षा खासदारांच्या संख्येत आता भर पडली आहे. तर पश्चिम बंगालमध्येही तृणमूल काँग्रेस विरोधात भाजपने तगडी लढाई लढलेली आहे. त्यामुळे एक उत्तम रणनीतिकार म्हणून बन्सल यांच्याकडे पाहिलं जातं आणि संघाचे कार्यकर्ते अशी ओळख असलेले बन्सल हे भाजप आणि संघ यांच्यातील दुवा बनू शकतात. आता बन्सल यांच्यानंतर दुसरं नाव आघाडीवर आहे ते विनोद तावडेंचं. तावडे हे सध्या दुसरे सरचिटणीस आहेत. Vinod Tawde यांचं गेल्या 2 वर्षांपासून दिल्लीतील राजकीय वजन वाढले. मोदी शहांनी त्यांच्याकडे अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्याही दिलेल्या आहेत.
प्रवासी लोकसभा मोहिमेच्या समन्वयाची संपूर्ण जबाबदारी तावडेंनीच सांभाळली होती. चंदीगड, हरियाणा आणि बिहार या राज्यांचे ते प्रभारी सुद्धा राहिलेले आहेत. राष्ट्रपती उपराष्ट्रपती निवडणुकांमध्ये प्रचार मोहिमेचे तावडे हे सहसमन्वयक होते, तर इतर पक्षातील नेत्यांना प्रवेश देण्यापूर्वी होणाऱ्या छाननी समितीचेही ते प्रमुख आहेत. एकनाथ खडसे यांच्यासारख्या पक्षापासून लांब गेलेल्या नेत्यांना पुन्हा पक्षाजवळ आणण्यातही तावडे यांचाच हातखंड आहे. देशभरातील सनदी अधिकारी आणि माजी पोलीस अधिकाऱ्यांना भाजपमध्ये आणून त्यांना निवडणूक मैदानात उतरवण्याच्या समितीची तावडे यांनी जबाबदारी पार पाडली. थोडक्यात काय तर त्यांनी संघटनात्मक बांधणीमध्ये क्षमता सिद्ध केली आहे, त्यामुळे त्यांचाही पक्षाध्यक्ष पदासाठी विचार केला जाऊ शकतो. आता तावडेंशिवाय राजस्थानचे राज्यसभा सदस्य आणि भैरवसिंग शेखावत यांचे शिष्य तसंच संघाचे प्रचारक म्हणून ओम माथुर हे सुद्धा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या शर्यतीत आहेत. माथुर हे चेहऱ्यावरील हसू आणि मधाळवाणीसाठी ओळखले जातात. अत्यंत शांत डोक्याच्या माथुर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गुजरातमध्ये प्रभारी पद सांभाळलं होतं. मोदींच्या अत्यंत विश्वासातील सुद्धा ते मानले जातात. तर नुकत्याच पार पडलेल्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या घवघवीत यशामागे माथुर यांचेच कष्ट होते. तर माथुर यांनीच वसुंधरा राजे गटाशी समन्वय साधण्याची कामगिरी पार पाडली असल्याचं सांगितलं जातं. याशिवाय ओबीसी मोर्चाचे प्रमुख के लक्ष्मण यांचाही पक्षाध्यक्ष पदासाठी विचार केला जाऊ शकतो. यंदाच्या निवडणुकीत देशभर दलितांनी काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांना मतदान केल्याचा फटका हा भाजपला बसलाय. याशिवाय लक्ष्मण हे तेलंगणातून येतात आणि हे तेच राज्य आहेत जिथं भाजप आंध्र प्रदेशनंतर दक्षिणेकडे सर्वाधिक लक्ष देते. लक्ष्मण हे तेलंगणा भाजपचे अध्यक्षही राहिलेले आहेत. आक्रमक होण्यासोबतच काम शांततेनं करण्याची कलाही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवरती के लक्ष्मण यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व दिली जाण्याची शक्यता आता वर्तवली जातीये. आता मंडळी, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.